आणि शरीरातला वात कमी करण्यासाठी सौंदर सोकाच्या वड्या एकदम चांगल्या प्रकारे असतात. प्रत्येक महिलांना प्रत्येक घरात करायला पाहिजेत, कारण की आपल्या मुलांना, आपल्या पूर्ण कुटुंबांना ही लसण जिऱ्याची पेस्ट आहे, ही याच्यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट टाकायची आणि थोडी थोडी त्याच्यामध्ये हळद टाकायची, चवीपुरतं थोडंसं तिखट टाकायचं आणि परत थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आता आपण काय करू, हे थोडंसं मिक्स करू. अंगापुरतं आपण जे भज्यासाठी बेसन भिजवतो तशा प्रकारे आपण हे बेसन पेस्ट करायची. याच्यात लसण जिऱ्याची पेस्ट टाकली, तिखट मीठ टाकलं आणि आपण पेस्ट बनवू. ही याचं महत्त्व एवढं आहे की हे म्हणजे शेतातला रानमेवा आहे, हे रानमेवा आहे आणि विषमुक्त भाजी आहे ही सौंदर सोकाचे पानं. हे तसे खाल्ल्या जात नाही, तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे वड्या बनवू. तर कोणी याचे वण बनवते, कोणी आता मी याचे आपण वड्या बनवू आपल्याला खाण्यासाठी. हे पान सौंदर सोकाचं पान घेतलं, याला आपण असं बेसन लावू. बेसन लावून अशा प्रकारे बेसन लावायचं आणि तसं न खातानी बेसन लावून लावून याची वडी बनवायची. आता ही वडी अशी पुढत करत चालायची, अशी पुढत करत, अशा पुढत पुढत करत करत याच्या ह्या वड्या बनवायच्या. याला आतून बाहेरून बेसन लावलं की मग मी तुम्हाला दाखवतेच हे कशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायची. अशा वड्या बनवल्या, हे भरपूर वड्या बनवायच्या आणि हे आपल्याला तळून घ्यायच्या. सौंदर सोकाच्या पानाच्या आपण तयार केल्या. आता मी ह्या थोड्याच वेळात तळणार आहे. कमी याच्यावर गॅसवर तळून घ्यायच्या, ते चांगल्या प्रकारे तळल्या जातात, एकदम पौष्टिक आणि एकदम चांगल्या प्रकारे तळल्या जातात. तयार केल्या, आता हे तळून घेतल्या. तळल्याच्या नंतर ह्या अशा कट करायच्या.
तर कट केल्याच्या नंतर तुम्ही रस्सा भाजी करून त्या भाजीमध्ये टाकून बी खाऊ शकता आणि भज्यासारख्या तशा बी तुम्ही खाऊ शकता. खूप शरीरासाठी पौष्टिक आहे, तुम्ही पण करून पहा. खरोखर आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगली आहे. तर मग ह्या झाल्या सौंदर सोकाच्या पानाच्या वड्या. ह्या तुम्ही रश्श्यासोबत बी खाऊ शकता आणि तशा पण खाऊ शकता. वातासाठी खूप चांगल्या आहेत आणि खूपच पौष्टिक आहेत. तर तुम्ही पण करून पहा आणि खाऊन पहा.